नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवडता कलाकार श्याम गायकवाड नरसीकर. सर्वप्रथम मी तुम्हाला माझी परिचय करून देतो आणि संगीताबद्दल कशा पद्धतीने मला जाणीव झाली किंवा आवड झाली या गोष्टीची मी तुम्हाला परिपूर्ण माहिती आज या व्हिडिओमधून देणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्र हो. तर माझ्या जीवनामध्ये मी लहानपणापासूनच मला संगीताची आवड होती मित्र हो. शालेय जीवनापासून, पहिलीपासून ते कॉलेज जीवनापर्यंत मला संगीताची आवड होती. मी त्यावेळेस एवढं आधुनिकता नव्हती, त्यावेळेस एवढं म्हणजे प्रोग्रेस नव्हतं, यूट्यूब वगैरे हे मोबाईल वगैरे काहीच नव्हतं त्या काळामध्ये. तर मित्र हो, मी तबला पेटीवर लहानपणी माझ्या शाळेमध्ये मी गाणे म्हणायचा आणि इतर विद्यार्थ्यांना मी खुश करायचा मित्र हो. तर त्यावेळेसचा आवाज आणि त्यावेळेसचं एवढं कार्य सुंदर होतं शाळेमध्ये की आम्हाला शिक्षक लोक सपोर्ट करायचे, आम्हाला विद्यार्थी सहकार्य करायचे. माझी 12वी मराळी तांड्याला झालेली आहे. मराळी तांडा येथे मी 12वीला दिल के आरमा आंसुओं में बह गए, त्यावेळेस माझा आवाज अक्षरशः तुम्ही खरं माना की सलमा आगासारखा माझा आवाज त्यावेळेस 12वीला होता मित्र. ही गोष्ट असेल 1998-99ची. तर त्यावेळेस संपूर्ण कॉलेज माझ्यावर उसळून पडलं होतं मित्र हो. ग्रामीण कलाकार असल्या कारणाने या सर्व गोष्टी, ह्या बाबींचा सामना करीत आज तुमच्या समोर मी आधुनिक काळामध्ये हे इंटरनेटच्या जगतामध्ये आलेला आहे मित्रांनो. तरी मी देशभक्तीपर अनेक असे प्रोग्राम या भारताच्या भूमीवर केलेले आहेत. नवी दिल्ली असेल, तालकटोरा स्टेडियम, जय भारत माता सेवा समितीचे संस्थापक अध्यक्ष ओम श्री श्री हवा मल्लीनाथ महाराज यांच्या संपर्कात जाऊन मी आणि त्यांनी मला एवढे मोठाले स्टेज प्राप्त करून दिलेले आहेत की 2022 साली तालकटोरा स्टेडियम नवी दिल्ली, शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव यांच्या अमर बलिदान दिनानिमित्त त्यांच्या परिवारासमेत मी त्या दिल्ली या ठिकाणी प्रोग्राम केलेला आहे मित्र. त्यानंतर खटकर कलान पंजाब येथे शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव यांच्या अमर बलिदान दिवसानिमित्त आम्ही संपूर्ण ताफ्यासहित, वाहनाच्या ताफ्यासहित जाऊन त्या ठिकाणी सुद्धा मला आपली कला सादर करण्याचा मान सन्मान मिळाला आहे मित्र. आणि याच वर्षी 23 मार्च 2024-25ला आम्ही तामिळनाडू येथील रामेश्वरम येथे जाऊन शहीद भगतसिंगांचा अमर बलिदान दिवस हजारोंच्या गाड्याच्या संख्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी मला गायनाची संधी मिळाली आहे मित्रो. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की गाण्याची आवड माणसाला कितपत असली पाहिजे आणि गाण्याची आवड माणसाला का असली पाहिजे. मी अगोदर प्रवासी वाहतुकीचा धंदा करायचा, मी काळी पिवळी चालवायचा, त्या बी क्षेत्रामध्ये मला गाणे माझ्या डोक्यामध्ये होते आणि त्या क्षेत्रात सुद्धा येत असताना, वावरत असताना मी माझे गाणे मी कायम सोडलेले नाहीत मित्र हो. प्रयत्न हे सोडायचे नसतात. आता अनेक माझे मित्र मला मार्गदर्शन करतात की प्रयत्न सोडायचे नसतात. आज तुमचं सहकार्य असलं तर मी एक ना एक दिवस यशाची पायरी गाठल्याशिवाय राहणार नाही मित्र हो. तर संगीत ही एक अशी आवड आहे माणसाला की त्याच्या जीवनामध्ये माणूस समोरच्याला दुःख विसरून जायला मजबूर करतो. जो आपल्या कलेतून, आपल्या वाचेतून, आपल्या भावनेतून जो आवाज निघतो तो समोरचा दुःख विसरून जातो. त्या दुःख विसरणाऱ्याचा जो आनंद आपल्याला मिळतो तो खूप मोलाचा असतो मित्र. छोट्या छोट्या रील्स असतील, छोटे छोटे सॉन्ग असतील, मोठे मोठे कोण्या स्टेजवरील सॉन्ग असतील, हे शेअर करण्याचं कारण म्हणजे आपण आपल्या कलेतून, आपल्या आवाजातून एकाचं दुःखमुक्त करतो मित्र. यातून बी आनंद आम्हाला मिळते. माझ्यासारखे असे अनंत कलाकार आहेत मित्र हो. अनंत भाषेतून, अनंत वाद्यकलेतून, अनंत कलेतून त्यांच्या सर्व सांगत असतात, आपल्याला आपलं मनोरंजन करीत असतात. तर अशा माणसांना तुमचं एक पाठबळ, तुमची एक पाठीवर शाबासकीची थाप म्हणजे एक लाईक, एक कमेंट, एक सबस्क्रायबर या पद्धतीनं तुम्ही अशा ग्रामीण कलाकाराला सहकार्य करीत चला मित्र हो. म्हणून मी तुम्हाला माझा परिचय देत असताना मी बऱ्याच दिवसापासून यूट्यूबवर माझे व्हिडिओ वगैरे टाकत असतो आणि तुमचं मनोरंजन करीत असतो मित्र हो. तर मनोरंजन करीत असताना ग्रामीण भागातून वेळातला वेळ काढून तुमचं मनोरंजन करण्यासाठी माझ्यासारखा कलाकार सज्ज असतो. म्हणजे त्याच्यासाठी थोडा वेळ खर्च होतो मित्र हो, पैसा वगैरे काही खर्च होत नसतो. फक्त माझ्या स्वतःतली जे कला आहे ते तुमच्यासमोर प्रदर्शित करत असतो मित्र हो. तर मला सहकार्य करावं, सपोर्ट करा मित्र हो. आणि गाण्याचा छंद हा अत्यंत चांगला छंद आहे. माणसाला इतर कसले छंद असण्यापेक्षा गाण्याचा छंद असलेला अत्यंत महत्त्वाचा. आपल्यामुळं अनेक लोक मनोरंजन होते, त्यांची आत्म्याची खुशी होते आणि कानाला तृप्त असा आवाज मिळतो आणि शांत पद्धतीने ते आपलं गाणं ऐकतात. याच्यापेक्षा मौल्यवान कार्य आपलं काही असू शकत नाही मित्र हो. माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक लोक विचारतात की तुम्ही कुठले, तुम्ही कसे. तर या विशेष व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की माझा परिचय द्यायचा आहे तुम्हाला. आज भरपूर लोक म्हणतात की कुठले आहात, काय आहात, कोण आहात. तर त्यासाठी माझ्या सर्व यूट्यूबवरील, सोशल मीडियावरील सर्व मित्रांना विनंती करतो की माझ्या सर्व ज्या ज्या व्हिडिओ छोटे छोटे असतील, मोठे मोठे असतील, या सर्व तुमच्या सहकार्यामुळं घडत असते मित्र हो. आणि असाच पाठिंबा, असंच पाठबळ तुमचं सदैव माझ्यावर असावं. आणि कोण्या लग्नकार्यामध्ये काही असेल, लग्नाचे गाण्याचे कार्यक्रम, ते आमचे घेऊ, आमचा घेण्याचा संच आहे. आम्ही सर्व तयारीनिशी लाईव्ह शो असतील, ट्रॅक शो असतील, अशा पद्धतीने आमच्याकडे घेतले जातात. अशा कलाकारांना मित्र हो जास्तीत जास्त सहकार्य करीत चला आणि जास्तीत जास्त शेअर करीत चला मित्र हो. ओके, धन्यवाद.